नमस्ते मित्रांनो, माझे नाव मनीष आहे आणि माझे वय 28 वर्षे आहे. मित्रांनो, मी दिल्लीमध्ये एका नामांकित IT कंपनीमध्ये असिस्टंट मॅनेजर या पदावरती काम करतो. आज रविवार, आज सुट्टीचा दिवस आहे. आज मी झोपेतच असताना माझा फोन वाजू लागला. मी जागा होईपर्यंत माझ्या फोनच्या 2 ते 3 बेल वाजून बंद झाल्या होत्या. मी फोन हातामध्ये घेतला आणि बघितले तर माझ्या मोठ्या बहिणीचा सविताचा फोन होता. ती माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठी होती. तिचे लग्न लवकरच झाले होते. तिला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. तिचे मिस्टर बँकेमध्ये जॉब करतात. मी लगेच तिला कॉल बॅक केला. थोडा वेळ आम्ही इकडल्या तिकडल्या गोष्टींवर गप्पा मारल्या. नंतर मला सविता दिदीने एक गोष्ट सांगितली. तिने सांगितले, आपली शेजारची पूनम, तिला 5 वर्षांनी मुलगा झाला. पूनम ही आमच्या शेजारला राहते, माझ्या दीदीची सर्वात जवळची मैत्रीण. ती माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठी असल्यामुळे मी तिला नेहमी दीदीच बोलायचो. आता पूनम दीदीला मुलगा झाला हे मी ऐकताच मी मनातून खूपच खुश झालो. आता मित्रांनो, शेजारच्या पूनम दीदीला मुलगा झाला आणि मी खुश झालो, याच्यामागे कोणते कारण असेल हा प्रश्न नक्की तुमच्या मनामध्ये पडला असेल. मित्रांनो, आता जास्त वेळ तुमचा वाया न घालवता मी माझ्या आयुष्यातला तो प्रसंग तुम्हाला सांगणार आहे. हा प्रसंग 10 वर्षापूर्वीचा आहे. तेव्हा माझे वय 18 वर्षे होते. नुकताच मी जवानीमध्ये पाय ठेवला होता. वयाने जरी मी 18 वर्षाचा असलो तरी शरीराने मी धिप्पाडच्या धिप्पाड होतो. माझी उंची 5.75 फूट होती. माझा रंग गोरा होता. नाकाडोळ्यानेही मी दिसायला एकदम आकर्षकच होतो. घरी आम्ही तिघेच राहायचो, दीदी, मी आणि आई. आमचे बाबा कामानिमित्त शहरामध्ये राहायचे. सविता दीदीची सर्वात जवळची मैत्रीण पूनम, ती आमच्या शेजारीच होती. त्या दोघी एवढ्या जिवलग मैत्रिणी होत्या की त्या एकमेकींना सोडून कधीच राहायच्या नाहीत. त्या दोघी एकाच वर्गात होत्या. नुकतेच ग्रॅज्युएशनचे शिक्षण त्या दोघींनी पूर्ण केले होते. ग्रॅज्युएशनच्या पुढचे शिक्षण त्या घरूनच पूर्ण करत होत्या. घरून स्टडी करायच्या आणि फॉर्म भरून एक्झाम द्यायच्या. त्यांचे वय साधारणतः 21 ते 22 वर्षे होते आणि मी नुकताच 18 वर्ष पूर्ण झालेला होतो. आता सुमनबद्दल सांगायचे झाले तर तिची उंची साधारणतः 5.5 फूट होती. तिचा रंग गोरा होता. ती दिसायला खूपच आकर्षक आणि मादकही होती. तिच्या छातीवरचे आंबे खूपच ताटर आणि आवळ होते. ती दीदीची मैत्रीण असल्यामुळे नेहमी ती आमच्या घरीच असायची आणि या ना त्या कारणामुळे मला नेहमी तिच्या शरीराचे दर्शन करायला संधी मिळायची. अगदी लहान वयापासून मी तिला कित्येक वेळा बिना कपड्याचे बघितले आहे. कित्येक वेळा तिने माझ्यासमोर नवीन कपड्यांची ट्रायल करतेवेळी किंवा साडी नेसण्याचे प्रॅक्टिस करतेवेळी माझ्यासमोर कपडे काढले होते. ती फक्त चड्डी आणि छातीवरची पट्टी यावरतीच माझ्यासमोर असायची. हे बघून माझा बाबुराव आतल्या आतच सलामी द्यायचा. आता मीही वयात येऊ लागलो होतो. पूनम दीदी कधीही स्वतःच्या घरी झोपायची नाही. ती माझ्या बहिणीसोबत आमच्या घरीच झोपायची. त्या दोघी घराच्या वरती टेरेसवरती झोपायच्या. मुली वयात असल्यामुळे आई मला त्यांच्यासोबत झोपण्यासाठी पाठवायची. एके रात्री मी झोपल्याचे नाटक करून त्या दोघींच्या गप्पा ऐकत होतो. त्यांच्या गप्पा ऐकून मी हादरून गेलो होतो. पूनम दीदी टेन्शनमध्ये होती. तिचा बॉयफ्रेंड नोकरीनिमित्ताने दिल्लीला शिफ्ट झाला होता. त्याला तिथे नवीन गर्लफ्रेंड भेटली होती. त्यामुळे तो पूनम दीदीला टाळत होता. त्या दोघींच्या बोलण्यावरून मला असे समजले की पूनम दिदीला तो आठवड्यातून 2 ते 3 वेळा ठोकायचा. आता पूनम दिदीला ठोकून घ्यायची सवय झाली होती. बॉयफ्रेंड नसल्यामुळे ती जास्तच अस्वस्थ होऊ लागली. यावरती माझ्या दीदीने तिला नवीन बॉयफ्रेंड बनवण्याचा सल्ला दिला. बॉयफ्रेंड बनवण्यापूर्वी तिने एक सूचनाही केली, तो राहायला घराच्या आजूबाजूला असावा, कारण ती रेग्युलर कॉलेजला जात नसल्यामुळे बाहेर जाऊन ठोकण्याची तिला संधी मिळणार नव्हती. मित्रांनो, आता माझ्यासमोर सुवर्ण संधीच होती, कारण पूनम दीदीचे सगळे सिक्रेट आता मला माहीत होते. तिला ठोकून घेण्यासाठी एका पुरुषाची खूपच आवश्यकता होती आणि पूनम दीदी स्वभावाने खूपच भित्री होती. त्यामुळे ती आमच्यासोबत आमच्या दोघांच्या मध्ये झोपायची. टेरेसवरती झोपत असल्यामुळे आम्ही तिघे थंडीपासून वाचण्यासाठी तिघांची पांघरुणे एकावरती एक ठेवून आम्ही तिघे एकाच पांघरुणात झोपायचो. मी दररोज लवकर झोपल्याचे नाटक करायचो आणि त्या दोघींच्या अश्लील चर्चा ऐकायचो. माझ्या झोपल्यानंतर पूनम दिदी माझ्या दीदीला तिने ठोकून घेतलेले तिचे प्रसंग आवडीने सांगायची. हे ऐकत असताना अंथरुणामध्ये तिचे पुट्टे आणि तिचे आंबे नेहमी या ना त्या कारणामुळे माझ्या शरीराला स्पर्श करायचे. तिच्या स्पर्शाने आणि त्यांच्या गप्पा ऐकून माझा पोपट कडक ताटायचा. मित्रांनो, आता माझे धाडस वाढले होते. पूनम दिदीच्या नावाने तिच्याच अंथरुणामध्ये मी माझा पोपट हलवायचो. एके दिवशी पूनम दिदीचे घरचे गावी गेले होते, त्यामुळे पूनम दिदी राहायला आमच्याच घरी होती. सवयीप्रमाणे रात्री आम्ही एकाच पांघरुणात झोपलो. सकाळी दिदी लवकर उठून आंघोळ करून कामामध्ये व्यस्त झाली. आता पूनम आणि मी आम्ही दोघे एकाच वेळी उठलो. पूनमच्या घरचे बाहेरगावी गेल्यामुळे आता पूनम आमच्याच घरी आंघोळ करणार होती. पहिल्यांदा ती टॉयलेटला गेली आणि टॉयलेटमधून बाहेर येऊन दात घासू लागली. तोपर्यंत मीही टॉयलेटमध्ये गेलो. तिचे दात घासून झाल्यानंतर ती बाथरूममध्ये आंघोळीसाठी गेली. आता मी माझे टॉयलेट झाल्यानंतर मीही दात घासू लागलो. तिने बाथरूमचा दरवाजा आतून बंद केला नव्हता. दाराच्या फटीतून मला स्पष्टपणे ती बिना कपड्याची दिसत होती. तिने खाली काळ्या रंगाची चड्डी घातली होती आणि छातीवरती गुलाबी रंगाची झिरझिरी पट्टी घातली होती. त्यामध्ये तिच्या शरीरावरती तिने पाणी घेतले होते, त्यामुळे तिचे आतले शरीर, तिचे आंबे स्पष्टपणे कपड्यामधून मला दिसत होते. मीही अर्ध्या मांडीपर्यंत शॉर्ट चड्डी घातली होती आणि वरती टी शर्ट घातला होता. व्यायामाच्या सवयीमुळे माझे शरीर अगदी उठून दिसत होते. मी तिला बराच वेळ अशा नग्न अवस्थेत बघत होतो. आता माझा बाबूराव पूर्णपणे ताट झाला होता. असे वाटत होते पटकन आत जावे आणि पूनमची छातीवरची पट्टी तोडून तिचे आंबे चाटावेत आणि तिच्या चिमणीमध्ये ताट झालेला माझा पोपट घालावा आणि तिला ठोकून काढावे. तिला बघून मी एवढा बेभान झालो होतो की मी एका हाताने माझे दात घासत होतो आणि दुसरा हात माझ्या पॅन्टमध्ये घालून मी माझा पोपट चोळत होतो. तो खूपच ताट झालेला. तेवढ्यात पूनम दिदीने आतून आवाज दिला, मनीष थोडा आत ये. मी एकदम घाबरलो. मला असे वाटले की तिने माझे चाळे पकडले की काय. तिच्या हाकेनंतर मी लगेच फटीतून आत बघितले. पूनम दिदी अर्धनग्न अवस्थेत होती. तिने तिच्या डोक्याला शॅम्पू लावला होता आणि त्या फेसामुळे तिने तिचे डोळे बंद करून घेतले होते. आता माझी भीती कमी झाली. मी पटकन आत गेलो. ती बोलली, माझ्या पाठीला थोडा साबण लाव आणि माझी पाठ घासून दे. हे ऐकताच मी बेभान झालो होतो. सुरुवातीला मी लाजल्याचे नाटक केले, पण तिने फोर्स केल्यानंतर तिच्या पाठीला साबण लावून तिची पाठ घासू लागलो. तिच्या छातीवरच्या पट्टीमुळे मला तिला व्यवस्थितपणे घासता येत नव्हते याची जाणीव तिला झाली. ती उभी राहिली. तिने छातीवरच्या पट्टीचे मागील 2 हुक काढले आणि छातीवरची पट्टी बाजूला काढली.
आणि मला बोलली, आता तुला व्यवस्थित माझी पाठ घासता येईल. आता पूनम दिदीचे उघडे आंबे माझ्या जिभेपासून फक्त 1 फुटाच्या अंतरावर होते. पूनम दिदीच्या आंब्यांबद्दल बोलायचे झाले, ते खूपच ताटर होते. त्यांना उभारी होती. त्यांचा रंग गोरा होता. तिच्या आंब्यावरती पाणी पडले होते आणि बाथरूममधली लाईट रिफ्लेक्ट झाली होती. मित्रांनो, खरं सांगू का, ते एकदम चकाकत होते. मित्रांनो, आता माझा बाबूराव माझ्या पॅन्टमधून एवढा जास्त प्रमाणात ताटला होता की तो स्पष्टपणे बाहेर जाणवत होता. आता पूनम दिदी भिंतीकडे तोंड करून भिंतीला हात धरून उभी होती. तिची पाठ माझ्यासमोर उघडी होती आणि तिच्या कमरेवरती चड्डी होती. तिची चड्डी तिच्या दोन्ही पुट्ट्यांच्या मध्ये लपली होती, जणू काही तिने काहीच घातले नव्हते. तिची कंबर छोटीशी होती आणि तिचे पुट्टे खूपच मोठे होते. तिचा बांधा खूपच आकर्षक होता. आता मी तिच्या पाठीला साबण लावला होता आणि जाळीने तिची पाठ घासू लागलो होतो. मधूनच माझे हात तिच्या पाठीवरून घसरून तिच्या आंब्यांपर्यंत पोचायचे. हे पुन्हा पुन्हा तसेच चालू होते. तिने कोणतीच रिॲक्शन दिली नव्हती. मी आता तिला चोळता चोळता पाठीमागून तिच्या पुट्ट्याला चिटकलो होतो. माझा बाबूराव ताट होता आणि तो तिच्या दोन्ही पुट्ट्यांच्या मध्ये बरोबर सेट झाला होता आणि याची जाणीव तिला होतच होती. तिने कोणतीच रिॲक्शन दिली नव्हती. आता थोड्या वेळाने तिने शरीरावरती पाणी घेण्यास सुरुवात केली आणि मीही पाठीमागून हाताने तिच्या पाठीवरून साबण धुवू लागलो. अजूनही माझा बाबूराव तिच्या पुट्ट्यांच्या फटीमध्ये घासतच होता. ती आता माझ्यासमोर फिरली होती. आमच्या दोघांमध्ये चारच बोटांचे अंतर होते. त्यामुळे माझा पोपट तिच्या पुट्ट्यांमधून निघून तिच्या समोरून तिच्या चिमणीला स्पर्श करू लागला होता. तिने माझ्याकडे तोंड केले असल्यामुळे तिची नजर पटकन यावरती गेली आणि ती बोलली, मनीष, हे काय आहे? मी घाबरलो आणि मी बोललो, सॉरी दीदी, हे चुकून झालं. तिला आंघोळ घालण्याच्या नादात मीही पूर्ण भिजून गेलो होतो. भिजल्यामुळे माझी छाती, माझे दंड आणि माझ्या मांड्या स्पष्टपणे तिला दिसत होते. तिने मादक स्माईल दिली आणि बोलली, मनीष, तू तर मोठा झाला आहेस रे. हे ऐकताच मी लाजलो आणि मी बाहेर गेलो. आता मी घाबरलो होतो, कारण पूनम हा झालेला प्रसंग माझ्या दीदीला सांगेल आणि दीदी आईला सांगेल, आई मला रागवेल, म्हणून मी घाबरलो होतो. पण तिने तसे काहीच केले नाही. उलट ती मला जास्त रिस्पॉन्स देऊ लागली. पहिल्यापेक्षा वेगळ्या नजरेने माझ्याकडे ती बघू लागली. आता दिवसभर ती या ना त्या कारणाने माझ्या शरीराला स्पर्श करायची, माझ्या छातीला, माझ्या पोपटाला शिवण्याचा प्रयत्न करायची. मीही भलताच खुश झालो होतो. आता दिवस मावळला होता. आम्ही आमची कामे आवरली, जेवण केले आणि टेरेसवरती झोपायला गेलो. रोज पूनम सलवार आणि कुर्त्यामध्ये असायची. आज तिने गाऊन घातला होता, तोही गुलाबी कलरचा. त्यामध्ये ती खूपच हॉट दिसत होती. आता नेहमीप्रमाणे मी झोपल्याचे नाटक केले. त्या दोघींच्या गप्पा चालू होत्या. पूनम दिदीने माझ्या दीदीकडे तोंड केले होते आणि मी पूनम दीदीकडे तोंड केले होते. त्यामुळे मी तिच्या पुट्ट्याला चिटकून तिच्या अंगावरती हात ठेवून झोपलो होतो. तिने तिचा पुट्टा मागल्या बाजूला घासायला सुरुवात केली होती आणि माझा पोपट पूर्ण गरम झाला होता. तो ताट झाला होता. तो पूनम दीदीच्या पुट्ट्यांमध्ये सेट झाला होता. थोड्या वेळानंतर त्या दोघीही झोपी गेल्या.
पूनम दिदी तर घोरू लागली. आता मला अजिबात कंट्रोल होत नव्हते. मी लगेच त्या दोघी झोपल्या असल्याचे कन्फर्म केले आणि माझी पॅन्ट खाली सारली. माझा बाबूराव माझ्या हातात घेऊन मी हलवू लागलो. दुसऱ्या हाताने मी तिचा गाऊन वर केला. ती माझ्याकडे गांड करून झोपली होती. मी तिचा गाऊन तिच्या छाती एवढ्या वर ओढला. आता माझ्या असे लक्षात आले होते की तिने आतून चड्डी आणि छातीवरची पट्टी काहीच घातले नव्हते. हा माझ्यासाठी ग्रीन सिग्नलच होता. आता तरीही मी घाबरत घाबरत एका हाताने तिचे आंबे चोळू लागलो होतो. आता माझा बाबूराव पूर्णपणे ताठ होता आणि माझ्या चड्डीच्या बाहेर होता आणि तो तिच्या पुट्ट्यांच्या फटीमधून तिच्या चिमणीला स्पर्श करत होता. जेव्हा मी मागल्या बाजूने तिच्या पुट्ट्यांमधून तिच्या चिमणीला स्पर्श केला तेव्हा असे माझ्या लक्षात आले की तिच्या चिमणीमध्ये पाणी आले होते. जणू ती नाटकच करत होती. मी आता माझ्या स्वतःवरचे नियंत्रण हरपून बसलो होतो. मी धाडस करायचे ठरवले. एका हाताने मी माझा पोपट पकडला आणि तिच्या पुट्ट्यांच्या फटीमधून मागल्या बाजूने तिच्या चिमणीवरती पोपट सेट करण्याचा प्रयत्न करू लागलो. तिने एकमेकांवरती पाय ठेवून झोपली होती, त्यामुळे माझा पोपट तिच्या चिमणीच्या बुळकावरती सेट होत नव्हता. त्यामुळे मी माझा पोपट तिच्या चिमणीच्या बुळकावरती थोडा वेळ तसाच घासू लागलो. जेव्हा हे तिच्या लक्षात आले तेव्हा तिने स्वतःहून तिचा वरचा पाय अलगद वर केला. आता माझा पोपट तिच्या चिमणीच्या बुळकावरती परफेक्ट सेट झाला होता. तरीही ती तशीच झोपेत होती. मी तिला जागी करण्याचा प्रयत्न केला, तिने कोणताच रिस्पॉन्स दिला नाही. आता मी धाडस केले आणि माझा पोपट तिच्या चिमणीच्या आतमध्ये दाबू लागलो. तसेच हळुवारपणे मी अलगद 5-6 ठोके दिले आणि माझा पोपट हळूहळू संपूर्ण तिच्या चिमणीच्या आतमध्ये गेला होता. तिचा श्वास फुलला होता. आता मला अजिबात कंट्रोल होत नव्हते. मी जोरजोराने तिला मागून फटके देऊ लागलो होतो. माझा संपूर्ण पोपट तिच्या चिमणीच्या आतमध्ये जाऊन बाहेर येत होता. अधूनमधून हवेच्या पोकळीमुळे फर फर असा आवाजही येऊ लागला. आता आवेगात येऊन मी जोरजोराने तिला फटके देऊ लागलो होतो आणि एका हाताने तिचे आंबे चोळू लागलो होतो. आता तिच्या शरीराची थोडीशी हालचाल मला जाणवली. मी पटकन पोपट बाहेर केला. ती सरळ झोपली, तेही दोन्ही पाय फासून. आता थोड्या वेळानंतर मी पुन्हा धाडस केले. मी अलगद पुन्हा तिच्या शरीरावरती गेलो आणि माझा पोपट तिच्या चिमणीवरती टेकवला आणि हळूहळू फटके देऊ लागलो. माझा पोपट पुन्हा तिच्या चिमणीच्या आतमध्ये जाऊन बाहेर येऊ लागला. आता मी माझ्या तोंडाने तिचे आंबे चाटू लागलो होतो आणि तिच्या आंब्यांवरचे मनुकेही चाटून ते चावत होतो. आता माझे भान संपूर्ण हरपले होते. मी जोरजोराने तिला फटके देऊ लागलो होतो, तरीही तिची कोणतीच रिएक्शन नव्हती. सलग तिला 15 मिनिटे मी ठोके देत होतो. त्यानंतर आम्ही दोघेही एका वेळीच गळलो. पूनम दिदीच्या चिमणीमध्ये गळल्यानंतर मी तिच्या शरीरावरून बाजूला होऊ लागलो. तिने पटकन डोळे उघडले आणि माझी कंबर तशीच पकडली आणि बोलली, थोडा वेळ तसाच राहू दे तुझा पोपट माझ्या चिमणीच्या आतमध्ये. आणि तिने मला मिठी मारली आणि माझे ओठ ती चाटू लागली. आता संपूर्ण घटना माझ्या लक्षात आली होती. ती संपूर्ण रात्र जागी होती आणि मी जे जे करत होतो ते ते तिला हवे हवेसे वाटत होते. मित्रांनो, आता त्या रात्रीमध्ये दोनदा आणि सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या वेळी एकदा असे 3 वेळा मी सविता दिदीपासून लपवून पूनमला ठोकले होते आणि माझे पाणी तिच्या आतमध्ये सोडले होते. आता पुढची 5 वर्षे पूनमला मी सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा जेव्हा वेळ मिळत होता तेव्हा तेव्हा तिला ठोकून काढत होतो. 1-2 वर्षानंतर तिचेही लग्न झाले आणि माझ्या दिदीचेही लग्न झाले. आता ती तिच्या नवऱ्यासोबत दिल्लीमध्ये राहत होती.
थोड्या वेळानंतर माझे शिक्षण पूर्ण झाले आणि मलाही दिल्लीमध्येच एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब लागला. आता दिल्लीमध्ये पूनम ज्या बिल्डिंगमध्ये राहत होती त्याच बिल्डिंगमध्ये मी राहत होतो. पूनमचा नवरा दिवसभर ऑफिसमध्ये असायचा, त्यामुळे मी माझा जॉब नाईटचा पकडला होता. आता पूनम दिवसभर माझ्या बेडवरती असायची, तीही बिना कपड्याची. पूनमचा नवरा शरीराने खूपच वीक होता, त्यामुळे तो तिला संतुष्ट करत नव्हता. आता लग्नाला 5-6 वर्ष झाली होती, त्यांना अजून अपत्य नव्हते. एके दिवशी ऑफिसच्या कारणामुळे तिचा नवरा 8-10 दिवसांसाठी बाहेर गेला होता. मीही ऑफिसला 8 दिवसांची सुट्टी काढली होती. मित्रांनो, दिवसातून 3 ते 4 वेळा मी तिला मनसोक्त ठोकत होतो. आता एका महिन्यानंतर ती प्रेग्नेंट असल्याची बातमी कळाली आणि यानंतर 8 ते 9 महिन्यानंतर बरोबर तिला मुलगा होण्याची बातमी जेव्हा मला दीदीने दिली तेव्हा मी खूपच खुश झालो होतो. मित्रांनो, पूनमच्या मुलग्याची चेहरापट्टी सेम टू सेम माझ्यासारखी होती. मित्रांनो, आता माझ्या आयुष्यातला अनुभव तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरच्या अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी व्हिडिओ खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून समोरची बेल आयकॉन दाबा.
नमस्ते मित्रांनो, iPad Pro Max 12.9 inch स्क्रीनवरती बँड कसा वाजवायचा, गार्ज बँड. तर चला मित्रांनो, हे ॲप आहे, तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ऑलरेडी मी डाउनलोड केलेलं आहे. तर एक स्क्रीन ओपन झाली तुमच्यासमोर. आता तुमच्यासमोर पियानो दिसतोय, इथं तुम्हाला सेट करायचं आहे. लाईन्स दिले आहेत, इथे कीबोर्ड दिला आहे. ठीक आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण सगळे बटन चेक करू. इथं स्केल दिलेत तुम्हाला, इकडं कीबोर्ड दिलेत, 5 प्रकारचे कीबोर्ड दिसतात तुम्हाला स्क्रीनवरती. वेलोसिटी आहे, ऑन ऑफ करू शकता. की कंट्रोल्स इथून करू शकता तुम्ही. ठीक आहे. आता पुढचा ऑप्शन आहे तुम्हाला रन, त्याच्या पुढचा ऑप्शन आहे बटनची इन्फॉर्मेशन आहे. ठीक आहे.
तर हा झाला पियानो. इथं भरपूर टूल्स आहेत. ठीक आहे. आता दुसरा हा पियानो आहे. तिसरा ऑप्शन आहे ड्रम्स. हा झाला ड्रम मित्रांनो. आता नेक्स्ट ऑप्शन AMP. इथं ऑडिओ रेकॉर्डर ऑप्शन दिलं आहे त्यांनी. प्रोफेशनल ऑडिओ रेकॉर्ड इथून करू शकतो आपण. पुढचं ऑप्शन आहे गिटार आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये भरपूर गिटार्स आहेत, तुम्ही सिलेक्ट करू शकता. ही बास आहे, ही मॉडर्न प्रकारची गिटार आहे. पुढचं ऑप्शन बघूया.
इथं तुम्हाला साऊंड लायब्ररी दिलेली आहे, भरपूर मोठी साऊंड लायब्ररी आहे. ठीक आहे. अशा पद्धतीनं डिटेल ॲप तुम्हाला समजलं असेल. आता आपण एक कीबोर्डवरती धून वाजवून बघूया कशा पद्धतीनं रिॲक्ट होते. ठीक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडली असेल पियानोबद्दल, तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलवरती पुन्हा व्हिजिट करा.